मान्य श्री रवींद्रदादा चव्हाण यांची भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अविनाश तावडे, माजी नगरसेवक, खोपोली नगर परिषद. श्री यशवंत साबळे, सामाजिक कार्यकर्ते.
भीम आर्मी आणि गौतम बुद्ध युवा सोशल फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. नंदुरबार जिल्हा भीम आर्मी आणि गौतम बुद्ध युवा सोशल फाउंडेशनच्या वतीने शहरातील 150 गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्यामुळे भीम आर्मी आणि गौतम बुद्ध युवक सोशल संघटनेचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. भीम आर्मी आणि गौतम बुद्ध युवक सोशल फाउंडेशनच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी देण्यात आलेले शैक्षणिक साहित्य विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवून शिक्षणासाठी उपयोगी ठरणार असल्याने विद्यार्थ्यांमध्ये समाधान आणि आनंदाचे वातावरण दिसून आले. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.